तुळशीला घालते पळी पळी पाणी, आधी होते आई वडिलांची राणी, आता झाले विक्रमरावांची राणी.
अरे वा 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 वा. राजा कुठं आहे? अरे वा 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 वा. रजिस्टर तुम्ही खूप रील चांगला बनवताय मला. कुठं राहिला तुम्ही? मानकापूर. रील खूप छान असतात म्हणून आता तेजी सांगायला मला. आता रील चालत, आता काय खरं नाही, आता जोरात काम आहे सगळं. तर या पुढं. 7 वेळा झाला तुमचा, 8चे समान आहे दोघं. स्टार्ट.
माझ्या पतीचे नाव विक्रम आहे. माझे पती खूप सुंदर आहेत. माझे पती खूप हुशार आहेत. माझे पती खूप मेहनती आहेत. माझ्या पतीला खूप फिरायला आवडतं. माझे पती सगळ्यांचा मान राखून राहतात. माझे पती कोणालाही दुखवत नाहीत. माझे पती मुलांची खूप काळजी घेतात. माझे पती आई वडिलांची, आमची, मुलाबाळांची, सगळ्यांना खुश ठेवून फिरायला ते नेऊन त्यांना कोणताही दुःख त्यांना देत नाही. माझे पती माझा खूप आदर करतात.
झालं झालं, 9 वेळा झाले. जोरात टाळ्या चालू होते. नंतर असंच काय केला? वा. आणि विजेता ताई ठरलेले आहेत 9. काय ते म्हणतात सगळ्यांनी त्याला म्हणजे बक्षीस आम्ही एवढं बोललो नवऱ्याबद्दल कधी बोललंच नव्हतं चांगलं. हा ताई, नाव तुमचं?
स्वाती vikram jadhav.
स्वातीताईसाठी जरा जोरात टाळ्यांचा आवाज होते. दीपालीताईंच्या हस्ते आपण या ठिकाणी बक्षीस देत आहोत. तर इथे मध्ये बरोबर जरा थोडस पुढे या, थोडस पुढं. हा, इथं मध्ये बरोबर मागचा फोटो व्यवस्थित. ओके, व्हेरी नाईस. जरा जोरदार टाळ्यांचा आवाज होते. जोरदार टाळ्या. लय भारी. महिला ही खऱ्या अर्थानं कुटुंब सांभाळायचं काम करत असते आणि महिला सक्षम असते, त्यामुळं कुटुंब उभं असतं. अनेक सुखदुःखात, अनेक आव्हानामध्ये महिला सक्षमपणे आपलं योगदान.